सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपती, वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडणवाच्या दारी वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी गणराय तुम्ही यावे, राय तुम्ही यावे, गणराय तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे, संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी, झाली देवतांची दाटी. मांडणवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी ग मूळ धाडा, आधी मूळ धाडा, आधी ग मूळ धाडा. मांडणवाच्या दारी चिख कशाचा ग झाला, कशाचा ग झाला चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला नवऱ्या मुलाचा बाप न्हाला, मुलाचा बाप न्हाला, नवऱ्या मुलाचा बाप न्हाला.
आज शुभमचा हळदीचा घाणा भरण्याचा कार्यक्रम होता. वाड्यात गेले आणि पाऊल ठेवताच आठवणींनी फेर धरला. दारात मोठे उंबराचे झाड, सागवानी लाकडाच्या रंगीत सज्जांची माडी, करकरत उघडणारे पितळी कड्यांचे दरवाजे जे नेहमी सगळ्यांसाठी उघडे असायचे. कपाळावर मोठा कुंकवाचा टिळा असणारी ताई आजी, आली आई, चंद्रभागा काकू तोंडावरून हात फिरवतायत असा भास झाला. गालात हसणारे मच्छिंद्र तात्या त्यांच्या ऑफिसमध्ये बऱ्याच लोकांच्या गराड्यात बसले होते. घाऱ्या डोळ्यांचा पण लाजाळू मनोज, खोडकर गणेश आणि अबोल नितीन कधी आली म्हणून विचारू लागले. मधूनच अत्तराची झुळूक घेऊन बेबी आत्या आली. स्वयंपाकघरात कोपऱ्यात गॅसवर चपात्या लाटणारी नानी दिसली. चहा पिण्यासाठी आणि काहीतरी खाऊन जाण्यासाठी तीन तीन भांड्याने पाणी आणणारी यमुना काकू दिसली. मागील बाजूला तिच्याच विचारात असणारी आणि सतत कामात असणारी, गालात असणारी सुनंदा वहिनी दिसली. धावपळीतून वेळ काढून माहेराला आलेल्या अरुणबाई, माई, नारायण भाऊ कसा आहे ग विचारताना दिसल्या. त्यावेळेस पाहिलेली नलूबाई शाळेच्या युनिफॉर्ममध्ये दिसली. कलू आत्या, लीलू आत्या माहेरपणाला आलेल्या दिसल्या. त्यांच्या जवळ बसून खणखणीत आवाजात विचारपूस करणारे अण्णा होते. अण्णा म्हणजे सगळ्यांचा आधारवडच. ताई आणि आजोबांनंतर या घराने कोणाची मदत केली नाही असे नाही. बहिणी, भाचा, मामा, मावशा, चुलत भाऊ सर्वांना होईल त्या परीने मदत केली. सगळ्यांवर माया केली, प्रत्येकाचा आदर केला. त्यांच्या मागे तंतोतंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारी कल्पना वहिनी, अविनाश भाऊ, वैशाली, राहुल आणि माझ्या इतर भाऊ भावजया यांना भावी जीवनासाठी अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे एक ना अनेक आठवणींचा हा पेटारा पुन्हा बंद केला आणि घराच्या दिशेने निघाले.